हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे सगळे? मस्त मजेत. काल मी गेलो होतो गावाकडे, थोडंसं काम होतं आणि येता येता मी ताईची गाठ घेतली आणि कालचं तर ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही ताईचा. आणि अं, काल मला दिवसभर वेळ भेटला नाही. अं, आपण जे मसाल्याचा व्यवसाय चालू केला आहे त्याचं काय पुढं झालं काय नाही, कुठपर्यंत प्रोसेस आली, काहीच तुम्हाला अपडेट नाही. तर अं, आजची अपडेट अशी आहे की आज मी आईला आणि अं, पूजाला घेऊन चाललो आहे. आज सगळं मटेरियल एकदाच गोळा करणार आणि उद्या त्याची पक्की ॲड बनवून तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. काल मला वेळ भेटला नव्हता, नाहीतर तुम्ही म्हणता काय ह्याचा आठ दिवस झालं चालू चालू करतोय नुसतं काय. पण अं, सगळी कामं करत करत बघावं लागतंय, शूटिंग पण करावं लागते, ब्लॉग करावं लागतंय, रील्स करावं लागतात आणि ॲड पण करावं लागतात आणि त्याच्यातून सगळ्यातून वेळ काढून आपल्याला ही मसाला वगैरे करावा लागतोय. एकदा थोडंसं रुटीन लागूच तर सगळ्या गोष्टी स्टार्टिंगला थोडंसं टफ जातील, नंतर थोडंसं ह- हळूहळू सवय होईल त्याची. तर आय चल आपण सगळं सामान आणू. पूजा कुठे? चल ना पिवड्या, काय ती खुर्चीची गाडीच केली तू. पिवड्या नको उघड वर, ऊन लागतंय.
तिला उभाच राहायची.
बघ की केवढंच उगारलंय अर्धच. पडल पडल पडल, धर तिला, धर तिला, तिला धर.
हा उघड नीट नीट.
तुला कुणी सांगितलं उ- होय उभं राह?
हा
तुला कुणी सांगितलं मला धर म्हणते या?
काय म्हणते या?
मला धर. तुम्हाला नाही, तिला धर.
हा हा हा
ती म्हणते मला धर.
कसा धरपडा चाललाय हिचा बघ की.
पण तिला कोण उभं राहा म्हणते का?
झालं तुझ्या पुरता. हा
कसं दिसतंय वर?
लय भारी दिसते. वर माकाड आला का नाही आज्यातच मुटक्यात सगळं उचलून नेईन तुला.
असं वर करू करू.
आता आपण पोचलोय मसाल्यावाल्यापाशी. तर चला आपण मसाले आणि मिरच्या बघूया, सगळ्यांचा भाव कसं आहे तर विचारू आणि घेऊया. चल.
नाही हा.
ए काय झालं? नाक दाबला का त्याचा?
नाही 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 मोजून कोण आले तो?
होय, कोण आहे? माकड आहे माकड.
कोण आले?
आपण आलोय आता मिरचीच्या दुकानात. आई घेते मिरची वगैरे आणि पिहू रुसली आमची. जा मम्मी काय खायला देते बघ. जा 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 जा.
काय
काय पाहिजे? पाणी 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 पाणी.
गाडीतनं घेऊन आले मी.
चांगलं आहे का?
गाडीत
गाडीत ना,
गाडीत आहे बाट आण गाडीत बाट.
गाडीत ना. आई जरा टेन्शन मध्ये दिसते का ग?
नाही बा, पाय दुखायला लागले, उभं राहून कोण उभं
गाडीत बस ना मग एसी लावा.
नको.
हा नको का?
उच मारतात, उच मारतात बोला.
तू नाही ना टेन्शन मध्ये? हा आजपासून तुम्हाला काम हाताला, मसाले बनवणे का?
आजपासून सुट्टी नाही आम्हाला.
सुट्टी नाही,
मालिका नाही, पिक्चर नाही, मोबाईल नाही.
काय नाही बघायचं, कामधंदा बघायचा. हो
इतके दिवस आईस केली, आईस बाहेर निघायचं आता.
आईस कशाचे बाहेर तवा.
मग आता सारखं झालं गिरायक आलं, मिरच्या का चला काढा, कुटा, नीट करा, भाजा भाजा.
हम्म, मग काय, मग व्यवसाय म्हणल्या तसंच असतं का? झोपून असतो का व्यवसाय?
बघ नीट केलेले घेतले त्याच्या.
नीट केलेल्या मिरच्या घेतल्यात.
तुझ्यासाठी. पिवड्या हो को काय. चला फायनली आपण सामान घेतलेलं आहे.
राहू दे, काय करू बटा.
काय झालंय हे बघा, हे सामान, हे मिरच्या, धन बिन काय काय आता असतंय बघू.
किती झालं सामान बाजू तुला.
चला आता घरी पोचलोय. सगळ्यात पहिल्यांदा जेवण करतो, लय भुका लागल्या तर नंतर मसाल्याचं बघतो. ए कोण आहे आत?
शंभू असा शंभूला का ऐकू जायचं शंभू.
शंभू कोण आहे? काय करते का अंड्याची बुर्जी कर बरं पटकीने, भुका लागल्या तिथं.
काय करू?
काय पण कर. ए डोंबा. हे बघा मित्रांनो, आता सगळं सामान आणलंय. आता आपण हे सामान घेऊन घरात ठेवूया आणि पुढची प्रोसेस करायला लागूया.
मसाला.
चला. वाघ आला वाघ, दुसरा वाघ कुठे? ए, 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 कुणाला आणली? खोय खोय पिवडीची खुर्ची. पिवडी पिवडी तुझी खुर्ची घेतली.
तुझी खुर्ची बसली ती. बघ तुझी खुर्ची घेतोय ती आता.
पिवडी तुझी खुर्ची घेतली.
घेतली त्याने खुर्ची, चौक गेलं घेऊन घेऊन गेलो.
आता काय करा?
अयो.
अयो पिवड्या बघ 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 बघ, पळ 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 पळ. आता हाणला, आता हाणला त्याला. अरे इकडे गेले, इकडे इकडे गेले हॉलमध्ये. पिवडे हॉलमध्ये गेले. हा लागली
तुझ्या खुर्चीवर तिला पण काय घेऊ
रेटला रेटला रेटला.
त्याला कशा हाणते
तुझ्या दुकानात आहे, तुझ्या दुकानात आहे.
तुझ्या तुझ्या खुर्ची बसलो हाणते.
पिवड्या गप, पिवड्या गप की हाण नको पिवड्या. दादा की आपला दुकानात आहे.
काय का हाणते त्याला?
पिवड्या पिवड्या
तसं हाणलं गेलं लागा पडते तिला.
पिवड्या बघ बघ ग पिवड्या.
काय त्याला इतक्या वेळ हाणते तेव्हा.
रुसले रुसले रुसलं रुसलं दुकान रुसलं.
यो माझी बाल बाल.
हे बघा, ही खोबरं कापायला बसली आहे. तर अर्ध खोबरं कापूस तर झोपले.
सगळं झालं बाबा, खोबरं कापलं सगळं, सगळं कापलं.
हा सगळं कापलं का?
विचार तिला, तिला विचार बघून तिला
कुठे आहे खोबरं?
तिकडे आतमध्ये ठेवलंय रूम मध्ये सगळं तुकडं
कुठे आहे?
तिकडे बघ की.
करून धन नीट करून.
हा
खोबरं कापलं, धने नीट केलं, जिरी नीट केली, पुन्हा मिरच्या नीट नीटके ठेवल्या, सगळं व्यवस्थित ठेवलं.
सगळं
आता भाजायचं आणि कुटाय न्यायचं.
सगळं बाजून कुठं न्यायचं का?
हा, आत्या म्हणल्या
मग बाज किती त्यापेक्षा डायरेक्ट बाज आज.
अरे ते सुकलेल्या मिरच्या त्या आज साधाळलेल्या त्याला वाळून द्यायला लागते ते.
हा हा मग वाळव.
त्याला ऊन द्यावं लागेल थोडं.
हा.
तर चला मित्रांनो, आता सगळी तयारी झाली ऑलमोस्ट. आता आम्ही चाललोय पोस्टर ती प्रिंटिंग छापायला. गाडी आली, हे बा गाडी पण आली. शंभूने कांदा नाही का आणला? ए शंभू, अरे तुला कांदा सांगितला होता की रा? कांदा सांग इथं बाजारात नव्हे. अरे आज
त्या हिथनं कांदा आणायचा आपल्याला ते मार्केट जाऊ मेस साठी आणतात ना.
कुठनं? बरं ते विचार आणि डायरेक्ट गोणी घेऊन येऊ पन्नासशे किलोचे.
हम्म, चल.
हा. अय अय पप्पा, अय पप्पाची परे गी पा पापा पापा जा. हा
काका चावत्यात गाडी बसल्यावर.
चॉकलेट आणले आपण, चॉकलेट चॉकलेट.
हा हो आपण ये, आपण ये. जा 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 जा. हम्म. आलोय बघा इथं प्रिंटिंग करण्यासाठी. हे बघा, हे आपल्या मित्राचंच दुकान आहे. तर नमस्कार, बिग फॅन आहेत आपले हे.
बिग फॅन येत लय.
तर यांच्याकडे आपल्याला आता प्रिंटिंग करायचं आहे आपल्या आईसाहेब मसाल्याचा पोस्टर स्टिकर.
पण ह्या वेळेस स्टिकरचं पैसे घ्यायचं काय
हे प्रत्येक वेळी पैसे घेत नाही, मग आम्ही ह्यांच्याकडे येत नव्हतो, पण ह्यावेळेस जरा क्वांटिटी जास्त आहे तर तुम्ही पण घ्या. हा रेग्युलर आहे.
आणि रेग्युलर आहे आपला आता.
तर चल बावड्या, बाकीच्या गोष्टी अजून करायच्यात आपल्याला. संध्याकाळच्या अकरा वाजल्यात. माझं म्युझिक एडिटिंग बिडिटिंग झालं. एडिटिंग करत होतो म्हणून मी काय शूट केलं नाही. जेवायला वांग काय करे, वांगच आहे. वांग खाऊन खाऊन तर वांग झालं माझं तोंड वांग्यावाने. इकडं काय दूध आहे थोडंसं, लिंबून पाणीच पितो गड्या. इकडे पण आई कृष्ण झोपले, पण शंभू पण झोपला. माझं काम झालंय. पूजा पण झोपले, पिवडे पण झोपले. सो चला सर्वांना आता गुड नाईट. दत्त श्री स्वामी समर्थ.